महाराज, मला सांगा की अयोध्येमध्ये उद्घाटन होतं आहे एवढं मोठं, जालना शहरात जालना शहरातील दोन राम मंदिराच्या वतीने काय आवाहन करणार भाविकांना, काय आवाहन करणार?
हे पहा, सर्वात मोठी गोष्ट सर्व सनातनी हिंदू धर्मियांना ही फार आनंदाची बाब आहे की पाचशे अठ्ठावीस वर्षाच्या संघर्षातून आता आमचे रामलला वनवासातून मुक्त होऊन आपल्या भव्य दिव्य मंदिरामध्ये बावीस जानेवारीला विराजमान होणार आहे. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा महोत्सवच्या अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आनंदासह प्रत्येक भावी भक्तांच्या हृदयामध्ये भक्तिमाताचा प्रागट्य झालेला आहे आणि ही फार आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक राज्यामध्ये हा आनंद उत्सव साजरा करणार करण्यात येणार आहे. येत्या चौदा जानेवारीपासून बावीस जानेवारीपर्यंत हा आनंद सप्ताह म्हणून याला नाव दिलेलं आहे आणि प्रत्येक घरात, प्रत्येक गल्लीत हा आनंद उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने जालना शहरातील सर्व भाविक भक्तांच्या आधार, श्रद्धा आणि आस्थाचं केंद्र श्रीराम मंदिर बडी सडकमध्ये कलशारोहणचा हा मुख्य कार्यक्रम त्याच दिवशी पार पाडण्यात पार पाडण्याचा विचार केलेला आहे. श्रीराम मंदिर विश्वस्त मंडळ आणि श्री राम मंदिर कलशोत्सव समितीद्वारे दोन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन एकवीस जानेवारी आणि बावीस जानेवारीला के करण्यात आलेलं आहे. जालना शहरातील सर्व भाविक भक्तांना हा फार सुवर्ण संधी रामोत्सव साजरा करण्यासाठी ह्या कमिटीने निर्धार केलेला आहे. एकवीस जानेवारीला भव्य दिव्य कलश यात्रेचं आयोजन जुना जालना आनंदवाडी येथील राम मंदिरातून ही कलश यात्रा सुरुवात होऊन सर्व पारंपरिक वाद्यासह ही यात्रा जालना शहराच्या प्रमुख मार्गातून श्रीराम मंदिर कालीकुर्ती येथे विसर्जित होणार आहे. त्याच दिवशी संध्याकाळी श्रीराम मंदिर परिसरातील एक श्याम हम सबके राम या भव्य भजन संध्याचे आयोजन एकवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सहा वाजेपासून दहा वाजेपर्यंत करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे बावीस तारखेला सोमवारी सकाळी सात वाज सात वाजेपासून होम हवन इत्यादी कलशाची प्राणप्रतिष्ठाचा विधी पार पाडण्यात, त्यानंतर साडेबारा वाजता अभिजित मुहूर्तामध्ये जेव्हा श्री रामलला अयोध्येतील श्रीराम मंदिरात प्रतिष्ठापना होतील त्याच मुहूर्तामध्ये या मंदिराचा कलशो कलशारोहणचा कार्यक्रम पार पाडण्यात येईल. त्याच दिवशी बावीस तारखेला संध्याकाळी दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे. लाखो दीपक इथं प्रज्वलित करून आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. तर सर्व भाविक भक्तांना मी श्रीराम मंदिर विश्वस्त मंडळ आणि श्रीराम सुंदरकांड सत्संग परिवाराच्या वतीने नम्र निवेदन करतो की एकवीस आणि बावीस या धार्मिक सोहळ्यात आनंद उत्सव साजरा करण्यात येणार आहे. सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
का नाव आपलं?
पंडित मनोज कुमार गौड, महंत, श्रीराम मंदिर, कालीकुर्ती, जालना.